नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोल्याच्या HF पाड्यांच्या बाजारामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो, संपूर्ण बाजार कव्हर करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. म्हणजेच प्रत्येक रविवारचा आठवडा कालवड बाजार आपल्याला पाहायला मिळेल. आणि मित्रांनो, आपण कुठून व्हिडिओ बघताय कमेंट करून सांगायचं आहे, म्हणजेच आम्हालाही कळून जाईल आपले व्हिडिओ कुठपर्यंत जाऊन पोहोचतायत. जास्त वेळ न घालवता आपण ह्या जर्शी पाडीपासून सुरुवात करणार आहोत. नमस्कार, कुठल्या गावचा दादा? कुठल्या गावचा आहे?
नाही ते
दायटी. बर, किती किती महिने पाडी?
एक वर्ष आहे.
एक वर्ष. बर, काय सांगली किंमत?
किंमत 15,000 सांग.
15,000. कितीपर्यंत मागणी होते?
10 करायला मागते.
10 करायला. शेतकरी आहे दादा?
हा, शेतकरी.
तर ही शेतकऱ्याची पाडी जर्शी पाडीपासून सुरुवात केली आहे मित्रांनो. शेतकऱ्याची बघू शकताय कशी आहे पाडी. किंमत किती म्हणला?
हा, 15,000.
किंमत 15. द्या घ्यायचं काय?
ते आलं ते 10-12 हजार आलं ते.
10-12. नाव आणि मोबाईल नंबर. शेतकरी आहे दादा तुम्ही?
हा, शेतकरी.
सांगा ना.
गणेश कोळेकर.
हा,
9503319434.
ठीक आहे. कुठलं गाव म्हणला?
जायते.
दायटी. ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, दायटीची पाडी, जर्सी पाडी. नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे?
इंदापूर.
इंदापूर. किती किती महिने आहे ताई?
हा, हे 11 महिन्याचे, ही 7 महिन्याचे.
ही 7 महिने आहे.
हा, 7 महिन्याचे पांढरे.
ती पांढरी आहे ती 7 महिने आहे काय? आणि ती पलीकडले 11 महिने आहे.
हा,
बरं, काय सांगली किंमत?
दोन्हीचे 55,000.
दोन्ही मिळून 55.
55,000.
तर बघू शकताय, दोन्ही मिळून 55,000 किंमत सांगितली.
आदत पिल्ला आहे
आदत पाडी त्या ठिकाणी बघू शकताय. अगदी म्हणजे आता गाभण जायच्याच पिरियड मध्ये म्हणा.
दोन्ही पण आदत पिल्ला. हा, हे 2 महिने झाले.
बरोबर आहे काय?
हा 2 महिने त्याला झाले ते.
बर बर, आता 2 महिने झाले मित्रांनो या पाडीला बघू शकताय. फायनल कितीपर्यंत होईल दादा?
हा अरे काय तर होईल ना बसल्या व्यवहाराला.
फायनल मागं पुढे होईल का?
होय होय,
चॅनलच्या माध्यमातून आल्यावर देणार आहे जमवून?
हो देणार की.
बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
महादेव बोरा, माझं नाव महादेव सर्जेराव बोराटे.
बर,
पण मोबाईल नंबर 9503124411.
सांगा. ठीक आहे, धन्यवाद.
Thank you.
कुठला चॅन? हा.
कृषी कट्टा. नमस्कार सर, कुठल्या गावचा आहे? हा, शौर्य.
शेवरे.
तुमच्याकडले आहे? किती महिन्याचा आहे?
होय, 1.5 वर्ष झालं.
हा, 1.5 वर्ष झालं. काय सांगली किंमत?
16,000.
16,000. कितीपर्यंत मागणी होते?
मागणी 10-12.
10-12 पर्यंत मागणी होते. कसा आहे बाजार आजचा?
आहे थोडा तुटक तुटक, थोडा थोडा आहे चालू.
बरं, लूज आहे बाजार. बरं, किती आलं तर सोडा हे?
जोडे काय आपल्याला जोड दोन्ही.
हे तुमच्याकडलंच आहे. बरं, ह्याची काय किंमत सांगितली?
6.5.
6,500. आणि जोडाची किती म्हणला किंमत? जोडी
जोडे 20 पर्यंत द्यायची.
20 आलं का सोडायची. तर मित्रांनो, शेतकरी आहे दादा तुम्ही? तर शेतकरी ह्या दोन कालवडी द्या, 20,000 आलं का सोडायचं असं यांचं म्हणणं आहे. कालवडी बघू शकताय तुम्ही, पॅचला वगैरे चांगला आहे. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
विशाल पळसे, 9766179751.
ठीक आहे. किती वाजता आलाय बाजारात?
सकाळी 6:30.
6:30ला. जोडी कितीपर्यंत मागणी होते?
14-15 पर्यंत होते.
15 पर्यंत मागते ती काय? बरं बरं, धन्यवाद. नमस्कार दादा. नमस्कार. कसा आहे बाजार आजचा?
हा काय
महाग आहे. बरं, व्यापारी आहे तुम्ही?
व्यापारी.
कुठल्या गावचा आहे?
सोलापूर.
सोलापूर. पाड्यांचा व्यापार करताय?
हा, नाही, म्हशीचा व्यापार करतो मी.
पाड्यांचे व्यापार? म्हशीचे करताय. बरं बरं बरं, ठीक आहे. तर मित्रांनो, बघू शकताय बाजार कसा भरलाय. पाड्यांच्या बाजारात बऱ्यापैकी प्रतिसाद चांगला मिळत नाही मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ करायला अडचण निर्माण होते. तर नमस्कार भैया.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
देगाव.
देगाव. सोलापूर बसलं का इथलं?
पंढरपूर पासून.
पंढरपूर देगाव. बा, किती महिन्याचा आहे पाडी?
हा. हे 3-3 महिने पाडे त्या.
दोन्ही तुमच्याकडले जात्या?
आपल्या गेले त्या.
बरं, काय किंमत सांगताय?
दोन्ही 25,000 रुपये सांगले.
25,000 सांगायला दोन्ही.
हा.
बरं, किती होईल व्यवहारला बसलो?
यावर बघू आलो कमी जास्त करून देऊ.
कमी जास्त करून द्या. चॅनलच्या माध्यमातून कोणा फोन आला जमवून देणार आहे?
देतोय जमवून.
बरं, किती आहे काय तुमच्याकडे?
गाई 4 आहे त्या.
शेतकरी आहे दादा तुम्ही?
हा, शेतकरी.
बरं, काय विकताय मग हे?
हा, वैरणी आपदवा लागली.
काय विकताय? बरं, वैरणी उन्हाळ्यामुळं काय?
हा.
बरं, तर शेतकरी मित्रांनो, ह्या दोन असं काय म्हणजे दूध देते?
गाय सांभाळायचं, यांना सांभाळायचं. मग
दोन विकले.
आता एवढ्या दोन इकल्या.
काय भावानं दिल्या ती?
ते दिल्या 25,000.
तर ही बी 25ला दे.
हा.
ही ती मोठ्या होत्या काय? काय होईल याची फायनल किंमत? 20 आलं सोडाय, 10-10 हजार आलं सोडाय. कुठल्या ब्रीडचे त्या पाडे?
आता डॉक्टर भरले का
काय आपल्याला सांगता येणार नाही. बरोबर. भैया, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सागर शिवाजी गुजले, 7522984404.
ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही शेतकरी या पाड्या त्या कोणाला लागल्या तर आत्ता दिलेल्या नंबरवरती संपर्क साधून या पाड्या घेऊ शकताय. धन्यवाद भैया.
हा.
तर शेतकरी मित्रांनो, ही सांगोला बाजारातील पाड्यांचा बाजार आहे. बघू शकताय कशा पद्धतीनं भरला आहे. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि आपल्याला कोणत्या प्रकारच्या पाड्या बघायला आवडतील नक्की कमेंट करून सांगा. आपण त्या पाड्या कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आजच्या बाजारात जनावरांपेक्षा माणसं जास्त आलेली आहेत मित्रांनो, बघू शकताय. इतर बाजारांपेक्षा ह्या रविवारचा बाजार म्हणजे जास्त माणसं आलेली आहेत. बघू शकताय तुम्ही व्हिडिओमध्ये. पाड्यांच्या बाजारात असतील किंवा गायाच्या बाजारात, म्हैस बाजार, बैल बाजार, संपूर्ण बाजार आपण त्या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून टाकत असतो. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असंच प्रेम राहू द्या. धन्यवाद.